श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे नागपंचमी आणि तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, दुःख आहेत, तर ते सर्व दूर करण्यासाठी खूप असा हा प्रभावी दिवस आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये पहिलाच येणारा सण असतो तो म्हणजे नागपंचमीचा आणि महादेवांनी स्वतः नागाला म्हणजेच वासुकी नागाला आपल्या गळ्यामध्ये धारण केलेला आहे. जर नागपंचमीच्या दिवशी आपण विधिवत पूजन केलं तर कुबेर भगवान सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. कारण भगवान कुबेरांचे अधिपती कोण आहेत तर ते शंकर भगवान आहेत. तर त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये होईल तेवढी सेवा ही आपल्याला शंकर भगवानांची करायची असते. एकदा की महादेव आपल्यावरती प्रसन्न झाले की आपल्या जीवनात कधीच कोणत्याच अडचणी, दोष, संकटे, विघ्न आपल्यावरती राहणार नाही. त्यामुळेच आज आपल्याला नागपंचमीच्या दिवशी तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शिवशंकरांवरती दूध, पाणी अर्पण करायचं आहे. आणि तिथेच बघा नागाची प्रतिमा किंवा मूर्तीसुद्धा असते, तर त्या प्रतिमेचं किंवा मूर्तीचं सुद्धा तुम्हाला पूजन करायचं आहे. लाह्यांचा नैवेद्य आज महादेवांना आणि त्याचबरोबर नागदेवतेला दाखवायचा आहे. त्याचबरोबर आज आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, आपल्या घरात जे काही दोष आपल्याला तयार झालेले आहे असं वाटत आहे, तर ते सर्व दोष दूर होण्यासाठी हा एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर आज नागपंचमी आहे, त्यामुळे घरामध्ये आज भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आज श्रावणामधील पहिलाच जरा जिवंतिकाचा शुक्रवार आहे आणि या दिवशी आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी जरा जिवंतिकाचं पूजन हे करायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा पूजन करायचं आहे. श्रीयंत्र असेल तर त्यावर कुंकुमार्चन करा, नसेल श्रीयंत्र तर देवीच्या कुलदेवीच्या टाकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अन्नपूर्णा देवीच्या टाकावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. या सर्व गोष्टी आज आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर आज आपल्याला आपल्या घरातील जो काही शत्रूंचा त्रास आहे, बघा काय होतं ना, आपल्याकडे खूप असे लोक येतात आणि ह्या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल कधी काय भावना येईल हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. त्यामुळे त्या लोकांची जी काही नजर असते तर ती आपल्या घराला लागते, त्यामुळे शत्रूंचा त्रास हा आपल्या घराला होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, नजर दोष असते, करणे बाधा असतात आणि आपण घरामध्ये नकारात्मक बोलतो, त्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जी ह्या तयार होत असतात.
ह्या निगेटिव्ह एनर्जी संपवण्यासाठीच आज आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला घरामध्ये आपल्या घरातील ह्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या संपवण्यासाठी या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचं आहे. आता कोणतं पान आहे ते आपण जाणून घेऊया. तुम्हाला सर्वांना तमालपत्र माहीत असेल. तमालपत्र हे खूप प्रभावी असतं. ज्या प्रकारे तमालपत्र हे अन्नशास्त्रामध्ये महत्त्वाचं असतं त्याच प्रकारे तमालपत्र हे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वैदिक शास्त्रामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. तमालपत्राचे जे काही उपाय आपण करतो तर ते खूप प्रभावी असतात. तर काय करायचं आहे, एक तमालपत्र घ्यायचं. तमालपत्र घेताना ते कुठेही तुटलेलं वगैरे असं अजिबात नको, ते छान व्यवस्थित असावं, प्लेन असावं. त्याच्यानंतर तुम्हाला एक निळ्या कलरचा पेन घ्यायचा आहे. निळ्या कलरचा पेन घेतल्यानंतर तुम्हाला त्या पेनवरती म्हणजे त्या तमालपत्रावरती सर्वात प्रथम त्या पेनने तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर मागच्या साईडला तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली असेल, काही इच्छा असेल तुमची की शत्रुपीडा दूर व्हावा, त्याचबरोबर पितृदोष दूर व्हावा, वास्तुदोष दूर व्हावा किंवा मग घरातलं दारिद्र्य दूर व्हावं, जी काही इच्छा असेल तुमची तर ती इच्छा तुम्हाला तिथे एका शब्दामध्ये लिहायची आहे. आता कसं लिहायचं तर शत्रुबाधा, शत्रूंचा त्रास असेल तर शत्रुबाधा, पितृदोषाचा त्रास असेल तर पितृदोष, वास्तुदोषाचा त्रास असेल तर वास्तुदोष, किंवा घरामध्ये दारिद्र्य असेल तर धनसंपत्ती, किंवा मग नजरदोषाचा त्रास असेल तर नजरदोष, किंवा जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. एका साईडने तुमचं नाव टाकायचं, दुसऱ्या साईडने तुमची जी काही इच्छा तुम्हाला असं वाटतंय की ते आपल्या जीवनातलं नष्ट व्हावं ते दुःख, तर ते तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे दुसऱ्या साईडने. त्याच्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, घराच्या बाहेर यायचं, कारण हे जे काही दोष आहेत तर ते आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायचे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, घरातून बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर त्या दिव्यावरती तुम्हाला हे पान जाळायचं आहे. जाळत असताना सुद्धा मनामध्ये एक पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची. जी काही इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली असेल तर ती इच्छा तुम्हाला कंटिन्युअसली मनामध्ये बोलत राहायची आहे की हे दोष माझ्या जीवनातले दूर झालेले आहे. त्याच्यानंतर ते जळालं की त्याची जी राख आहे तर ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची. हातामध्ये घेतल्यानंतर डोळे बंद करून तुम्हाला जी काही इच्छा असेल ती परत तुम्हाला प्रेझेंट टेन्समध्ये बोलायची आहे की ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. जसं की घरामध्ये माझ्या खूप पैसा आलेला आहे, मला नोकरी मिळालेली आहे, ती इच्छा तुम्हाला कंटिन्युअसली प्रेझेंट टेन्समध्ये बोलायची आहे. आणि त्यानंतर ती राख हातामध्ये घेऊन तुम्हाला पूर्ण युनिवर्समध्ये ती उधळायची आहे. उधळायची म्हणजे एक फुंकर मारायची, डोळे बंद करून फुंकर मारायची आणि युनिवर्सला सांगायचं आहे की ही इच्छा माझी पूर्ण करा, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय संध्याकाळी तुम्ही 6 नंतर कधीही करू शकता.
करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही दारिद्र्य आहे जीवनातले ते सर्व दूर होऊन शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष सर्व दूर होतील आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावरती कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.